झालं आवरून.
हम्म.
तीन वाजता सुट्टी केली रात्रीच ना तीन वाजता.
हम्म, हम्म,
पावणे तीनला.
हा मग.
हिला बोलली मी, जा झोप जा, सकाळी उठायचं.
हम्म, हम्म.
तीन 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 पर्यंत, हा तीन पावणे तीन पर्यंत झालं मग.
हम्म.
आणि उठलो लगेच चार वाजता, तर चार वाजता जायचं होतं.
नाही तर असे आमचे सोनालचे असे डोळे फिरतात.
फिरायला लागले डोळे.
कसे होते डोळे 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 हा?
आता नाही फिरत आहे. जेव्हा फिरतं सांग. नाही राहत नंतर.
एकदा फिरून दाखव.
नाही राहत नंतर.
मग तू बस हा.
नमस्कार मित्रांनो, आजचा ब्लॉग स्टार्ट करतोय. आता वाजले साडे अकरा, पावणे बारा झाले, बारा वाजून गेले, बारा साडे अकरा. मी मागे बघितलं नाही किती वाजले ते, पण वाजले पावणे एक होत आलाय.
पावणे सहा वाजलं.
ब्लॉग आता स्टार्ट करतोय.
साडेबारा होऊन गेले.
मग
आणखी बाबूला आता जरा चाललंय फिडिंग वगैरेचं काम चालू आहे रात्रीचे एक वाजता आता.
ए थांब.
आणि आजी आणि ते दोघांचं काय चाललंय, आम्ही इकडे बसलोय बाबा. इथे सोनल बसली आहे. सोनल रात्री जागरण चालूच आहे कंटिन्यू. सोनल जागरण करतेच आहे, ते चालूच आहे सगळं.
ए डोळे डोळे.
आणि इथे आजी आणि नातवाचं काय चालू आहे तिकडे,
नको.
नाही, डोळे नाही, हा बघतोय.
तर त्यामुळे खूप गडबड आहे रात्रीची. रात्रीच्या या लोकांची जागरणं चालूच असतात दोघांची पण.
आम्ही दोघं पण चार वाजे पाच वाजता झोपतो.
दोघं पण चार पाच वाजेपर्यंत जागेच असतात.
मग
चालूच असतं.
हम्म.
नाही झोपत तो. आता बघ, आता आता तो एक तास तीन तास तीन वाजवेल.
हो, तीन चार वाजवतो, तीन चार वाजता झोपतो झोपतो बाबू.
हा, आता त्याला परत झोपायचं, परत पॉटी करेल, परत सुसू करेल थोडा वेळ.
आजी आणि मम्मी दोघं पण असतात जागे. मी तर जातो तो झोपायला.
हा, मग तीन साडे अडीच पावणे
तू ऑफिसला जातोस ना?
हम्म.
तीनला झोपेल.
तुला ऑफिसला जायचं असेल तर पण
तर
मग पुन्हा परत
झोपतो.
संध्याकाळी सात वाजता तर मी ऑफिसहून आलो होतो.
दूध उठतायचा टाइम झाला.
तर मी आलो, जेवलो थोडंसं आता. डाळ भात काही खास नव्हतं एवढं, डाळ भात होता म्हणून काय दाखवलं तुम्हाला. आणि आजचा बाकी ब्लॉग तर मी संध्याकाळी स्टार्ट करतो रात्री. मला माहिती आहे की ब्लॉग मी रात्रीचे स्टार्ट करतो आणि थोडं बाहेरचं पण मला शूट करायला पाहिजे, बट मी नाही करत आहे, कारण की या ह्याच्यामध्ये बाहेर जायला पण नाही मिळत आहे काय शूट करायला.
टाइम नाही भेटत ना.
तर नक्की मला वेळ मिळाला तर नक्की मी बाहेरचं काय शूट करेन. मला जर मिळालं तर, काही असं जायला मिळालं बाहेर तर मी नक्की शूट करेन ते. तर आजचा ब्लॉग तर आज सोनल तर घरातच आहे, ऑफिसला तर जात नाही, तिची तर सुट्टी चालली आहे, मस्त आराम करते. <laughs> चार वाजेपर्यंत रात्री नाईट आउटला असते ती.
हो, चार वाजला, चार वाजता.
Night Duty झाली.
<laughs> नाईट ड्युटी चालली आहे तिची.
हा.
ए आज तो
ऑफिसमध्ये मॉर्निंग ड्युटी करते आणि इथे नाईट ड्युटी करते.
हो हो, चालू असतं चार वाजल्यापर्यंत.
हा. हम्म. चार पाच वाजेपर्यंत चालूच असते नाईट ड्युटी.
हो.
मॉर्निंग ड्युटी पटकन तिला नाईट ड्युटी नाही पटकन.
नाईट ड्युटी नाही पत करत, डोळे फिरतात नुसते, <laughs> राहत नाही.
डोळे फिरतात नंतर राहत नाही.
रात्रीची नाईट ड्युटीची सोनलला हालत खराब.
मम्मी मम्मी शेवटी मला इथे उठवायला आली होती, उठ उठ.
<laughs>
मला उठायलाच नव्हतं.
जाम झोपली होती.
झोपलीच झोपलीच मी
कुठे उठवायला इथे?
हा, दूध पाजायचं त्याला आणि तो पकड होता.
मग मम्मी अरे उठ उठ. मी बेल लावली तरी पण त्याला उठायला झालंच नाही.
हम्म.
नाही तर बेल वाजून गेली.
हम्म.
झोपलीच कशात दोन व्हायला ह्याचं झालं आवरून.
हम्म.
तीन वाजता सुट्टी केली आठच ना
हम्म, हम्म,
पावणे तीनला.
हा मग.
हिला बोलली मी, जा झोप जा, सकाळी उठायचं.
हम्म, हम्म,
तीन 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 पर्यंत, हा तीन पावणे तीन पर्यंत झालं मग आणि उठलो लगेच चार वाजता, तर चार वाजता जायचंच.
हम्म. नाही तर रात्रीवर तर चालूच असतं ना आपलं.
हो.
रात्रभर तर चालूच आहे.
ए थांब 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 बाबा, ऐकायचं.
आता मध्यंतरी मी तरी होतो, मला सुट्टी घेतली होती म्हणून मी होतो दहा दिवस.
सुट्टी होती म्हणून.
आता ही लोकच आहेत दोघं जण त्यामुळे.
हा
आणि काय सोनलचं तर काय आता घरातच असल्यामुळे सोनलला काय
हा मग काय चार काय पाच काय.
चार काय पाच काय रात्रभर चालू.
काय रात्रभर नाईट बोलली, Night duty.
<clears throat> Night duty चालू आहे सोनलची.
मग
दिन दिन दिनपाली
हवा मस्त बाहेर आहे, थंड हवा आहे.
दिन वरती तर मस्त थंडगार लागतं.
नाही. हो, मस्त होतं वरती, शांत झालं. काल पण मी झोपलीच होते दुपारी.
झोपले होते.
वरती मस्त थंड लागतं.
हो. दिनपाली रातपाली मी नेपाली.
आम्ही नेपाली.
आम्ही नेपाळी.
नेपाली मराठी काय नेपाली नाही मराठी.
नाही, आम्ही नाही, आपण नाही मराठी.
आम्ही हिंदू मराठा बस झोपून दूध पितोय, झोपून दूध पितोय.
झोपतोय तरी पण पितोय दूध.
त्याचं तर काय बोलूच नको, तो तो बाबा आउट ऑफ सिलेबस आहे, तो भारी आहे.
Thirty forty sixty.
Thirty forty sixty त्यांचं दिवसभर ते चाललं. थर्टी फोर्टी सिक्स्टी, थर्टी मारणे का, सिक्स्टी मारणे का, काय तुझा डायलॉग आहे?
असंच करतो. थर्टी मग फोर्टी आता फोर्टी.
सिक्स्टी मारने का, टैंक फुल करने का, सो जाने का.
सिक्सटी मारने का, टैंक फुल करने का, सो जाने का, फिर उठने का, फोर्टी मारने का, टैंक फुल करने का, सो जाने का.
सो जाने का, हाँ. सो
यही दिन भर चलता रहता है. कभी थर्टी मारने का, फोर्टी मारने का, सिक्सटी मारने का, टैंक फुल करने का, सो जाने का, फिर वापस उठने का मैं मैं करके
सो जाने का, <laughs> पॉटी करने का, सुसू करने का, सुसू करने का, हाँ.
फोर्टी करने का, सुसु करने का, फिर सो जाने का. हमारा तो यही चल रहा है अभी, तीन चार महीने यही चलेगा. <laughs>
हाँ. हिंदीमध्ये बोलतात, मराठी बोल.
सिक्स्टी मारायची, टँक फुल करायची आणि झोपून जायचं.
<laughs> झोपून जायचं,
झोपून जायचं.
परत पर चाळीस मारायची, टँक फुल करायची, झोपून जायचं.
झोपून जायचं बस.
हेच चालू असतं दिवसभर.
नाही दिलं तर मॅ
नाही पॉक.
हा, त्यालाच बसणार मी.
मॅ
आता शांत आहे कारण की दूध पितोय, नाहीतर तिथे आवाज गेला असता.
हो, आता शांत आहे.
काय
आता दूध पितोय म्हणून शांत आहे. <coughs> मला पण काही झोपच येते आता. आता मी चाललो झोपायला, एक वाजत आलाय, एक वाजत आलाय. तर मी पण झोपतो. आणि आता सोनल काय माहीत नाही झोपेल की नाही, किती वेळ लागेल अजून.
नाही, आमची आमची नाईट राहते.
अजून आता नाईट ड्युटी चालू आहे, आता आता डकार द्यायचं बाकी आहे, सगळं बाकी आहे त्यामुळे.
आता आमचे त्याचे कपडे सुसू क सुसू केलेले कपडे सकाळपासूनचे सुसू केले,
काम सगळं बाकी आहे.
हां.
पाणी नाही आलेलं
हम्म.
पाणी पण नाही आहे.
टाकीतलं पाणी खुश होतो एकदम दूध प्यायला का बघतो तो बिचारा. दूध मिळालं ना तर खुश होतो.
हम्म.
हम्म. इतनी खुशी. हम्म. अरे इतनी खुशी कहाँ से आती है?
इतनी खुशी हिंदी में, मराठी मध्ये बोल.
हा, मराठीमध्ये बोलू. एवढी एवढी खुशी कुठे आणतो रे?
एवढी खुशी नाही आनंद. <laughs> मराठी बोलतात.
<laughs> मराठी बोलतात. एवढी खुशी खुशी नाही.
इतनी एवढी खुशी नाही, एवढी आनंद. एवढा आनंद कुठून येतो?
एवढा आनंद कुठून येतोय? आनंदी आनंदीकडे चोहीकडे.
इकडे तिकडे चोईकडे.
हम्म.
आता तुम्ही काही बोला, आता तुम्ही काही बोला, मी काय ऐकणार नाही, तुम्ही झोपणार.
हे आजी आणि आजी आणि नातूचं हे असंच चालू असतं दिवसभर. काय ऐकणार?
आनंदी आनंद गडे, जिकडे तिकडे चोहीकडे.
तो हे पण खाली होत नाही पोट बघ.
ते ते टी शर्ट पण खाली
टँकून
टी शर्ट, हा टी शर्ट पण खाली होत नाही आता.
होत नाही, टँक फुल झाला आता. चाळीस मारायची, टँक फुल करता, झोपून जायचं.
झोपून जायचं.
आता तुम्ही काही पण बोला, मी नाही ऐकणार.
आनंदी आ त्याच्यावर दूध कुठे गेलो असं?
आता झोपला, झोपल्यानंतर टँक तू कुठे गेलं?
दूध गेलं. हम्म? आता बस झालं एवढं पिते. किती किती राहिले?
दहा असं.
नाही असं.
झोप झोप, जा जा सोनल, जा झोप जा. माझी चप्पल बाहेरच राहिली, जाऊ दे चल.
घे आतमध्ये राहू दे जाईल
राहू दे, घुस आहे बाहेर.
दूध घे.
ती.
मर दे, आतमध्ये येईल, नको रे,
नको आतमध्ये.
हा जवळ जवळ आवाज.
राहू दे बाहेर. काय क- क- च- चप्पल पण खराबच झालेली, घेऊन गेलो तर घेऊन गेल.
खराब झाली चप्पल ती.
हा.
हो.
नवीन घेतली ती. ऑफिसचं आता चांगलं नाही वाटत ते.
हम्म.
नवीन घ्यायची.
झोप येते.
नाही.
हाँ?
आता काय तीन तास
अभी तो दिन शुरू हुई है,
आता सुरू होईल.
हा आता
अभी Night Duty लग गई तुम.
डोळ्यावर पाणी मारून येते माझं.
डोळ्या पाणी मारून नाही तर असे आमचे सोनाचे असे डोळे फिरतात.
फिरायला लागलं का डोळ्यावर.
कसे फिरतात डोळे? डोळे डोळे हा
आता नाही फिरत आहे. जेव्हा फिरतो सांग. नाही राहत नंतर.
एकदा फिरून दाखव.
नाही राहत नंतर.
तुम्हाला दूध बसा.
सोनाचे डोळे असे फिरतात.
डोळ्यावर पाणी मारून येते सगळं.
पाणी मारून. नाईट मारायची सवय नाही, रात्री जो जागायची सवय नाही एक दोन वाजेपर्यंत.
एक दोन
मग काय, सकाळी पाच वाजतात, चार वाजता तरी कधी कधी.
तीन चार वाजता तो.
तशी सकाळी किती वाजता उठलं उठवलं?
आणि तू आता घरी आहे म्हणून <laughs> ऑफिसला जायला लागले तर कशी करणार?
सव्वा चारला. अरे पण तरी पण उठावं लागतात ना.
हम्म.
परत सकाळी उठायला नको. घरी येऊन काय बारा वाजून झोपलो ना वरती.
दूध द्यावं लागतं.
हा.
दूध द्यावं लागतं.
मग आता मी किती तू तू आल्यास मी उठली मी सकाळी. नंतर तू उठली नसती, मला जाऊन झोप लागली मला नंतर.
दूध द्यावं लागतं ना.
हिला उठवल्यानंतर मी थोडा जागी होती. इकडची लाईट चालू ठेवली होती ना. मग हिला, हा मग हिला म्हटलं बघ आता त्याला.
लक्ष होतं.
तर गाईज चला, ब्लॉग मी जास्त मोठा नाही करत आहे. माहिती आहे मला ब्लॉग घरातल्याच होत आहेत, मी पण समजू शकतो. पण बाबू आणि सगळ्या या कामामध्ये मला बाहेर या दुसरे युनिक ब्लॉग बनवायला मला त्यात तेवढा हे नाही मिळत आहे, वेळ नाही मिळत आहे. पण नक्की पण नक्की मी प्रयत्न करेन ब्लॉग नक्की मोठे आणि चांगले ब्लॉग बनवायचे आणि व्यवस्थित ब्लॉग बनवायचे.
थोडं मोठं झालं की बनव.
तर चला, इथपर्यंत ब्लॉग बघितला असाल, तुम्हाला थोडा तरी आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा
ती वाते वात होती.
एक कापूस
आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर तुम्ही फेसबुकवर व्हिडिओ ब्लॉग बघत असाल तर फॉलो करायला विसरू नका आणि लाईक करायला विसरू नका.
पिशवी असेल.
तर चला, नेक्स्ट व्हिडिओमध्ये भेटूया उद्या. तर बाय आणि गुड नाईट.